मी संग्राम हिम्मतराव पाटील, मुक्काम पोस्ट सासपडे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील शेतकरी असून मी माझ्या शेतामध्ये दिनांक पंधरा ऑक्टोंबर रोजी Ardour Seed प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे कोथिंबिरीचे सुपर ग्रीन या जातीची लागण केलेली आहे. आज या लागणीला पस्तीस दिवस पूर्ण होत आहे. आज माझा प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे. हार्वेस्टिंग सध्या चालू आहे. मी यासाठी एकरी बारा किलो बियाणे वापरलेलं आहे. यामध्ये साधारणतः बारा ते तेरा हजार पेंडी कोथिंबीरीची निघण्याची अपेक्षा आहे. यातून कमी कालावधीत अतिशय चांगलं उत्पन्न निघण्याची अपेक्षा आहे. Ardour कंपनीची सुपर ग्रीन ही अतिशय चांगली व्हरायटी आहे. करप्या या रोगाला अतिशय दणकट आहे. कोणत्याही प्रकारची मी या कोथिंबीरीवर कीटकनाशकाची फवारणी न करता केवळ वर खतावर ते याचं उत्पन्न आलेलं आहे. अतिशय कमी कालावधीत शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न देणारी ही कोथिंबीरीची जात आहे. तरी सर्वांनी या सुपर ग्रीन या ऑर्डर्स कंपनीच्या बियाण्याची लागवड करून आपली आर्थिक उन्नती करावी, मी अशी शेतकरी बांधवांना विनंती करतो.